आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.
टुडे महाराष्ट्र, बांदा ते चांदा, बातमी निपक्ष, सदैव दक्ष. पाहत रहा BBL Marathi. कामेरीत घडते हिंदू मुस्लिम ऐक्याचे दर्शन. गणेशोत्सवानिमित्त राधानगरी धरणाची साकारली प्रतिकृती. देखाव्याची सर्वत्र चर्चा. प्रथम क्रमांकाचे बक्षीस प्राप्त. राष्ट्रीय महामार्गावरील कामेरी, तालुका वाळवा येथील सुमंत धनाजी माने यांनी गणेशोत्सवानिमित्त हिंदू मुस्लिम ऐक्याचे दर्शन घडवणारा तसेच राधानगरी धरण व नदीपात्र असा हुबेहूब देखावा बनवला असून या देखाव्याची सर्वत्र वाहवा होत आहे. कामेरी सखी मंचने आयोजित केलेल्या स्पर्धेत या देखाव्यास प्रथम क्रमांकाचे बक्षीस प्राप्त झाले आहे. बँकिंग क्षेत्राशी निगडीत एका कंपनीचे मालक असलेले सुमंत माने यांना दरवर्षी सर्वोत्कृष्ट देखावा बनवण्याची हौस आहे. टाकाऊ वस्तूपासून त्यांनी राधानगरी धरणाची सुंदर प्रतिकृती बनवली आहे. धरणासमोर नदीपात्र व नदीच्या दोन्ही बाजूने छोटेसे गाव वसलेले असल्याचे दिसते. या गावात हिंदू मुस्लिम ऐक्याचे दर्शन घडवणारे हनुमान मंदिर व मशीद जवळजवळ असल्याचा देखावा साकारला आहे. प्रत्यक्षात मंदिर आणि मशीद कामेरी गावात आपणास पाहावयास मिळते. हा देखावा पाहण्यासाठी नागरिकांनी गर्दी केली आहे. या सुंदर देखाव्याच्या उभारणीविषयी सुमंत माने यांनी BBL मराठीशी खास बातचीत केली आहे. पाहुयात त्यांच्या शब्दात.
माझं नाव सुमंत धनाजी माने, राहणार कामेरी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मी रोज कोल्हापूरला जातो, तर कोल्हापूरवरून येता जाता मी एक पूर परिस्थितीचा देखावा बघितलेला होता, म्हणजे परिस्थिती बघितलेली होती. तर मला ते म्हणजे सेम देखावा असं मला इकडे उभा करायचा होता. तर त्या निमित्तानं मी तीच परिस्थिती आपल्याकडे दाखवायचा प्रयत्न केलेला आहे. पूर परिस्थितीचा देखावा केलेला आहे. मी स्वतः पूर परिस्थितीच्या वेळेस राधानगरी धरणाला भेट दिली की धरणाचे दरवाजे उघडतात, झाकतात वगैरे. तर ते मला थोडंसं स्वयंचलित दरवाजे कसे उघडतात, कसे झाकतात हे बघायचं होतं. तशी संकल्पना पण मी म्हणजे तयार केलेली होती, बट ते ह्यावेळेस करू शकलो नाही. पुढच्या वेळेस नक्की त्यात काहीतरी बदल करून मी करून देईन. सर्वसाधारणपणे मी 15 दिवस काढले. मी स्वतः जॉब करतो बँकेला, तर त्यातून मला वेळ काढून संध्याकाळी 8 नंतर, 8:30 नंतर, 9 नंतर मी घरी येतो. त्यानंतर मी आणि माझा मित्र एक आहे आशुतोष जाधव म्हणून, दोघांनी मिळून हा देखावा हे केलेला आहे, तयार केलेला आहे. पूर्णपणे टाकाऊ मटेरियल पासून मी म्हणजे अगदी कमीत कमी खर्चात आणि कमीत कमी ह्याच्यात मी हे केलेलं आहे. अगदी रस्त्याला पडलेल्या गोष्टी मी इथं उचलून आणलेल्या आहेत. मी माझ्या जिथं ऑफिस आहे तिथंच एक विवो कंपनीचं म्हणजे सर्व्हिस सेंटर आहे, तर तिथून हे जे घरं वगैरे बनवलेले आहेत त्याचं थर्माकॉल तिथून कचरा गाडीतनं रोज नेलं जातं. तर मी त्यांना 5-10 5-10 रुपये देऊन मी ते तिकडून उचललेलं आहे आणि तिथूनच मी ते मटेरियल आणलेलं आहे. प्लस बाकीच्या ज्या गोष्टी आहेत त्या सगळ्या घरच्या वापरलेल्या आहेत आणि कलरचा वगैरे अगदी सगळ्यात पहिल्यापासून म्हणजे वॉटर कलरचा वापर करून मग त्यातून जिथं अगदी गरजेचं आहे तिथं एकदम छोटे मोठे कलरसाठी मी हे केलेलं आहे, म्हणजे पूर्ण टाकाऊ वस्तू आहे त्या. मी माझी स्वतःची कंपनी एक छोटी यशवती डेप कन्सल्टन्सी म्हणून, जिथं मी स्वतः ऑनर म्हणून काम करतो. एक 25 मुलं काम करतायत माझ्याकडं. पाठीमागच्या खूप वर्षापासून डेकोरेशन करतोच, ज्यात माझ्या मित्राचं मला साह्य असतं, आशुतोष जाधव जो आहे त्याचं. तर प्रत्येक वेळेस आपण काहीतरी वेगळं वेगळं हे करतो. जस्ट ह्या वर्षी आपण स्पर्धेत भाग घ्यावा किंवा म्हणजे नावासाठी करण्यापेक्षा आपला गणपतीसाठी करावं ही पहिल्यापासूनची अपेक्षा होती माझी. तर ह्या वर्षी मी आपलं तुमच्याकडे नाव नोंदवलं की बाहेरच्या पण लोकांना हे माहीत व्हावं की कशा पद्धतीनं गणेशोत्सव साजरा केला जातो किंवा काय केलं जातं. ह्या देखाव्यातून मी संदेश असा पण दिलेला आहे की म्हणजे महापुरानंतरची काय परिस्थिती होते, झाडं लावणं किती गरजेचं आहे किंवा आपलं म्हणजे ग्रामीण भागातलं वास्तव कसं असतं, चित्रण कसं असतं किंवा बाकीच्या ज्या गोष्टी गावातल्या काही गोष्टी लोकांना माहीत नसतील सिटीतल्या, मेट्रो सिटीतल्या लोकांना, तर ते दाखवायचा मी प्रयत्न केलेला आहे. आपल्या त्याबरोबर हिंदू मुस्लिम ऐक्याचा संदेश दिलेला आहे तिकडं. जसं की तुम्ही बघाल तर तिथं हनुमानाच्या मंदिरा शेजारीच मशीद आहे, जे कामेरी गावचं प्रतीक आहे आणि त्याच बाजूला गाई पण उभा राहिलेली आहे, म्हणजे मस्जिदच्या बाजूलाच गाई आहे. तर इतकं जवळचं नातं आहे. बाकीच्या गोष्टी सगळ्या तुम्हाला चित्रणातून दिसल्याच असतील. आतापर्यंत बऱ्याचशा लोकांनी भेटी दिलेल्या आहेत, तसे माझ्याकडं म्हणजे व्हिडिओ पण आहेत, ॲक्च्युअल सांगता येणार नाही, बट संध्याकाळी 7 नंतर लोकांची आणि शक्य जास्त करून महिलांची गर्दी होते. तर त्यात बऱ्याचशा महिला रात्री अगदी 1, 1.5, 2 वाजेपर्यंत सुद्धा आपल्याकडे भेटी देत आहेत. हा, वेगवेगळ्या स्पर्धांमध्ये नामांकन झालेलं आहे. अगदी पुण्यावरून आपल्याला कॉल आलेला आहे आणि पुण्याच्या एका स्पर्धेसाठी पण आपण भाग घेतलेला आहे. स्वतः त्यांनी आपण त्यांना व्हिडिओ टाकल्यानंतर त्यांनी त्यांचे पर्यवेक्षक पण आपल्याकडे कदाचित हे येत्या 2 दिवसात 3 दिवसात येतील. आष्ट्यावरून काय न्यूजचे चॅनलवाले येऊन गेलेले आहेत, गावातल्या स्पर्धांमधले काही पर्यवेक्षक येऊन गेलेले आहेत. कदाचित मला असं वाटतं की आपल्या गावातल्याच एका स्पर्धेसाठी माझं नॉमिनेशन पण झालेलं आहे, जे फर्स्ट क्रमांकाचं प्राईज आहे ते आपल्याला मिळालेलं आहे असं मला समजलेलं आहे. सर्वसाधारणपणे 21 फूट लांब रूम आहे आणि साधारणपणे 6-7 फूट आडवा असं ते पहिलं आपण डिझाईन जे केलेलं त्या पद्धतीनं आपण तो सेट केलेला आहे. खर्चाची जास्त बाजू म्हणजे हे नव्हती, कारण रॉ मटेरियल जे होतं ते सगळं माझ्याकडे अवेलेबल होतं. जे कमीत कमी खर्चामध्ये मी घरातल्या ज्या टाकाऊ वस्तू होत्या, जे प्लायवूड होतं किंवा झाडू होता आपला, जे खराब झालेल्या गोष्टी होत्या त्या म्हणजे तुम्ही जर बघितलं आणि लहान मुलं माझ्याकडं जे लहान मुलांची खेळणी आहेत ते खेळणी वापरूनच मी हा देखावा बनवलेला आहे.
फुलवी रंग फुलवी रंग बघता मानस होते दंग, होते दंग. जीव जडला चरणी तुझिया, आधी वंदू तुझ मोरया. गजानना श्री गणराया, आधी वंदू तुझ मोरया. गजानना श्री गणराया, आधी वंदू तुझ मोरया. गौरी तनया भालचंद्रा, गौरी तनया भालचंद्रा, देवा कृपेचा तू समुद्रा, तू समुद्रा, वरद विनायक करुणा.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.